सकाळची कोवळी किरणं तिच्या डोळ्यावर पडली. तिला जाग आली होती. तो बाजूला उपडा झोपला होता. दोघांच्याही अंगावर कपडे नव्हते. निर्वस्त्र होते दोघे. सूर्याच्या प्रकाशात अंग चमकत होते. ती उठली. बाजूला पडलेली आपली साडी उचलणार की कोणीतरी हात पकडून तिला अंगावर ओढले. ती त्याच्या बाहुपाशात होती. मानेत चेहरा घुसळत तो तिच्या अंगावरून हात फिरवत होता. पुन्हा एकदा मोह लागलेला तिच्या शरीराचा. रात्रीत मन भरलं नव्हतं त्याचं. अजून हवी होती ती. तिच्या शरीराचा सुगंध घेत तिला घट्ट बिलगत होता. कोण जाणे काय ओढ होती ती, पण अचानक झटका लागावा असं तिने त्याला दूर केले. तो पडता पडता वाचला. माफ करा, पण मला एका रात्रीसाठीच बोलावलं होतं. अचानक माझा डोळा लागला, नाहीतर मी रात्रीच गेले असते. ती बाजूला होणार तर त्याने तिचा हात पकडला. बोल, काय पाहिजे तुला? किती हवेत? त्याने हसत विचारले. त्याच्या नजरेतली ती घमेंड तिला अजिबात पटली नाही. मला काही नकोय. मला जायचं आहे. माझं काम झालं असं म्हणत ती पुन्हा उठणार तर त्याने तिला मिठीत घेतले अन तिच्या शरीराशी चाळे करू लागला. प्लीज मला सोडा. हवं तर मी पुन्हा कधीतरी येईन. ती त्याच्यापासून दूर होऊ पाहत होती. पण त्याने घट्ट पकडले होते. पुन्हा नाही. आता. आम्हाला नाही ऐकायला आवडत नाही. तुझ्या किमतीपेक्षा दहा पटीने जास्त देईन मी तुला. मागशील तर त्यापेक्षाही जास्त. तुला फक्त मला खुश करायचं आहे. तो मी नाही बोलले. ती काहीशा रागात त्याच्या डोळ्यात बघू लागली. तसं त्याने तिला सोडून दिले. तिला काहीसं आश्चर्य वाटलं. एवढ्या सहज कसं ऐकलं त्याने. पण जास्त विचार न करता तिने आपली साडी घातली अन तिथून काढता पाय घेतला. वेश्या ही आजकाल स्वतःला सती सावित्री समजू लागल्या. जाता जाता त्याने तिला टोमणा मारलाच. पण तिची पावलं थांबली नाहीत. हेही ऐकायला काही नवीन नव्हतं. लोक काय बोलतात याचा विचार करायचा तिने कधीच सोडून दिला नव्हता. ती त्या बंगल्याच्या बाहेर आली. किती रम्माण सकाळ होती ती. त्याची सुरुवात अशी तोंड पाडून करण्यास तिच्या मनाने साफ नकार दिला.
तिच्या निखळ हास्याने तिच्या चेहऱ्यावर पुन्हा आपलं अस्तित्व दाखवलं. ती त्या बंगल्याच्या बाहेर आली. किती रम्माण सकाळ होती ती. त्याची सुरुवात अशी तोंड पाडून करण्यास तिच्या मनाने साफ नकार दिला. तिच्या निखळ हास्याने तिच्या चेहऱ्यावर पुन्हा आपलं अस्तित्व दाखवलं. सुप्रभात बेगम साहिबा. सकाळची सुरुवात देवाच्या आशीर्वादाने करायची असते. तुम्ही काय सकाळी सकाळीच पैसे मोजत बसल्यात? आल्या आल्या लिलीने त्यांची खोडी काढली. त्या पैसे मोजत होत्या. लिली आताच आपल्या कोठीवर हजर झाली होती. तुझं झालं असेल तर आण कमाई. मंत्री साहेबांनी काही तोहफा दिला की नाही? त्या नजर रोखून तिला बघत होत्या. लिली त्यांच्याकडे बघून खुनशी हसली. तिच्या हास्यात काहीतरी गूढ होतं. तोहफा तर मला दिला ना. मग तुम्हाला त्याचं काय? ही घ्या तुमची कमाई. आणि हे त्यातली माझी टीप मी घेतली. तिने त्यातले काही पैसे काढून घेतले अन बाकीचे त्यांना सोपवले. चला, सकाळी सकाळीच लक्ष्मी आली. त्यांनी पैसे घेत मोजून आपल्या डब्यात टाकले. लिली तिच्याकडे बघून नाक मुरडत आपल्या खोलीत जाते. आल्या आल्या पलंगावर अंग टाकून दिले. अंग खूप दुखत होतं. ताकद उरली नव्हती अंगात. रात्री पार अंगाची लाही लाही झाली होती. त्यामुळेच ती त्याला नाही म्हणाली. एकोणीस वर्षाचं कोवळं शरीर किती सहन करणार? अजून संध्याकाळ झाली होती. लिली अजूनही झोपली होती. लिली लिली उठूर्मी तिला गदागदा हलवत होतीये. कशाला रे झोप खराब करते? आधीच त्या दीड शहाण्याने रात्रभर काम काढलंय. लिलीने वैतागून डोळ्यावरून चादर ओढून घेतली. अगं बाई, बाहेर लोक आलीत काही. ते त्या बाईला तुझी किंमत विचारत आहेत. उठ लवकर. उर्मीने तिची चादर पुन्हा खेचली. त्यात काय नवीन? रोजच तर येतात. कशाला डोकं खाते? जा ना, एका दिवसाची किंमत नाही, कायमची. तुला विकत घ्यायला आलेत ते. उर्मी ती पुन्हा चादर अंगावर ओढणार एवढ्यात बोलली अन तिचे हात तसेच थांबले. काय? तिला धक्का बसला होता. एवढ्याशा वयात अजून काय काय बघावं लागणार होत काय माहिती. नशीब कुठल्या वळणावर घेऊन आलेलं तिचं तिला ठाऊक नव्हतं. सकाळपासून पोटात काही गेलं नव्हतं. केसांपासून ते पायाच्या नखापर्यंत अंगात शिरशिरी आली. हेच, फक्त हेच पाहायचं बाकी राहिलं होतं ना. पैशासाठी अजून किती विकायचं स्वतःला?
तिला स्वतःचीच लाज वाटत होती. घृणा वाटत होती या जन्माची. काय पाप केले होते मी, जे असं आयुष्य मिळालं. कोण कोण असेल तो असेल एखादा दारुडा, म्हातारा, अमीर बापाची बिघडी औलाद. काय करेल तो? माझ्या शरीराच्या चिंधड्या चिंधड्या उडवल्या जातील. रोजच होईल हे. तिच्या काळजाचा थरकाप होत होता. इथे माझ्या मर्जीने होत होतं, तिकडे माझ्या मर्जीशिवाय होणार. कोण असेल या सगळ्यामागे? अंगावरची चादर बाजूला उडवत ती उठून बाहेर आली. आमच्याकडे मुली विकत नाही साहेब. एका रात्रीसाठी हवी असेल तर सांगा. बेगम साहिबा, एका रात्रीसाठी नकोय. आम्ही तिला कायमच्या सोबत घेऊन जायला आलोत. तुम्ही सांगा किती हवेत? त्या दोन लोकांनी विचारलं. मी नाही बोलले. आणि इथे माझा शब्द शेवटचा असतो. समजलं? तुम्ही पन्नास लाख काय एक करोड दिले तरी मी हे मान्य करणार नाही. बेगम साहिबाने त्यांना हातानेच थांबवले. दहा करोड देऊ. आता बोला, समोरची माणसं बोलली. तसं त्या जागीच थिजल्या. तिथल्या एका पिलरच्या आडून ती चोरून बघत होती. कोण होती ती लोक? तिने पहिल्यांदाच पाहिली होती. अर्थातच ते अनोळखी होते. ती बेगम साहिबाचे चेहऱ्यावरचे भाव ओळखू पाहत होती. दहा करोड ऐकूनच त्यांच्या मनात लालसा निर्माण झाली होती. अन लिली ती जागीच गोठून गेली होती, स्तब्ध, निर्विकार. मी कसा काय विश्वास ठेवू तुमच्यावर? दहा करोड काही छोटी रक्कम नाहीये. बेगम साहिबा बोलक्या तसं त्यांच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य उमटले. तुम्हाला हवं तर आता चेक देतो, ती माणसं बोलली. ती बाजूला खिन्न मनाने तिचा होणारा सौदा बघत होती. लिलाव होत होता तिचा, तिच्या रूपाचा, तिच्या सौंदर्याचा. ती त्या दोन माणसांना निहाळत होती. बलाढ्य शरीर, सहा फुटांपेक्षा जास्त उंची, तिच्या अंगावर भीतीने काटा उभा राहिला. पण डोळ्यात अश्रू आले नाहीत. चेक नाही, रोकडा रोकडा कॅश पाहिजे. दहा नाही पंधरा करोड, बेगम साहिबा बोलल्या. कारण त्यांना माहिती होतं त्या दोघांना कोणत्याही किमतीत कोणत्याही परिस्थितीमध्ये लिली हवी आहे. मग त्या एवढ्या सहजासहजी थोडी मानणार. त्यांना काही करून स्वतःचा फायदा हवा होता. लिलीने डोळे घट्ट बंद करून पुन्हा उघडले. तिला खांद्यावर कोणाचा तरी हात जाणवला.
बाजूला पाहिलं तर उर्मी भरल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघत होती. लिली हलकं हसली. लिली काही न बोलता आत जाऊ लागली. उर्मी तिच्या मागे येणार तर तिने हातानेच थांबवले. तिच्या खोलीचं दार लावून ती आत एकटीच बसली होती. जवळपास एका तासाने तिला दरवाजा जोरजोरात ठोठावण्याचा आवाज आला. कोणीतरी बाहेरून आवाज देत होत. ती उठली अन दरवाजा उघडला. बाहेर बेगम साहिबा उभ्या होत्या. काय ग महामाया, दरवाजा उघडायला एवढा वेळ का? काय करत होतीस आत? त्यांनी विचारले. ती शांत होती. ब्र ते जाऊ दे, माझं ऐक. खाली दोन माणसं आलेत तुला घ्यायला. त्यांच्यासोबत गपगुमान जायचं. आजपासून तू त्यांची सेवा करणार. कळलं? आणि पळून जायचा विचारही करू नको. अजून एक, तुझं सामान इथेच ठेव. दुसऱ्या कोणाला तरी उपयोगी पडेल. ती माणसं श्रीमंत आहेत. तुला जे पाहिजे ते देतील. राणी सारखी राहशील. चल तयार हो. जरा व्यवस्थित मेक अप वगैरे कर. नाही तर येशील अशी भूतासारखीच. बेगम साहिबा भरभर बोलत होत्या अन ती फक्त मान हलवायच काम करत होती. एवढ्यात उर्मी तिथे आली. बाकीच्या मुली ही होत्या. तिचं बोलणं तिने ऐकलं होतं. अन तिची तळपायाची आग मस्तकात गेली. किती लालची बाई आहेस तू. अजिबात तुझ्यासारखी कोणी पाहिली नाही मी. बाई म्हणवून घेण्याच्या लायकीची नाहीयेस. अजून किती आयुष्य बर्बाद करणार आहेस तू? उर्मी तिच्यावर प्रचंड भडकली होती. चूप, एकदम चूप. जास्त बोललीस. तोंड फुटलं ना तुम्हाला सगळ्यांना. मी कोणाचं आयुष्य बर्बाद केलं? या सुषमाला स्वतः तिचा बाप वयाच्या बाराव्या वर्षी मला विकून गेला. या इरावतीला मी रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरून खेचून आणलं आणि तू ग रस्त्याच्या कडेला पडली होतीस. निव्वळ सहा वर्षाची. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी लचके तोडले असते ना अंगाचे तेव्हा कळलं असतं. अगं जन्माला आलेल्या बाळाला सोडत नाही हे तर सहा वर्षाची मुलगी काय चीज आहे. आणि ही लिली, हिचं तर काही विचारूच नका. मी तुम्हाला सगळ्यांना सांभाळलं. अठरा वर्षापर्यंत कोणाला हातही तुमच्या शरीराला हात लावू दिला नाही की वाकडी नजर करून पाहू दिलं नाही या फातिमा खानने. एवढ्या लोकांचं जेवण राहण खाणं.
मी कुठून आणू एवढे पैसे? मीही असेच दिवस काढले अन तुम्हीही तेच करणार. अल्लाहकडे एकच दुवा मागते रोज. पुन्हा असं आयुष्य नको कोणत्या मुलीच. त्यांनी सगळ्यांकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला. त्यांचा शब्दून शब्द खरा होता. त्यांनीच कधी ना कधी त्यांची मदत केलेली. मी यायला तयार आहे. लिलीचा कोरडा आवाज आला तसं सगळे स्तब्ध झाले. बेगम साहिबाच्या चेहऱ्यावर असुरी हास्य फुललं. त्यांना मारलेला तीर थेट निशाण्यावर लागला होता. काही वेळाने ती माणसं आली, पैशाने भरलेल्या भरगच्च बॅगा घेऊन. जे बघून त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. लिली त्यांच्या सोबत निघाली. बेगम साहिबा तिची भेट घ्यायला आल्या, पण तिने हातानेच थांबवलं अन आपल्या रस्त्याला चालू लागली. जाताना तिने एकदाही मागे वळून पाहिले नाही. सगळ्या तिच्या पाठमोळ्या आकृतीकडे भरल्या डोळ्यांनी बघत होत्या. चला, एक पुन्हा नवीन शेवट. तिच्या डोळ्यात काय होतं माहिती नाही, पण चेहऱ्यावर तेच निखळ हसू. त्या दोन माणसांनी तिला गाडीत बसायला सांगितले. नियती तिला कुठे घेऊन चाललेली तिला ठाऊक नव्हतं. एकटक बाहेर मागे जाणाऱ्या झाडांकडे बघत होती.